pen तालुक्यातील बोरी ग्रामपंचायतमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. उपसरपंच यांना सरपंच यांच्या यजमानांनी शिवीगाळ केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे आता ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. ग्रामपंचायत हद्दीतील अनियमित कामाबाबत सरपंच व ग्रामसेवक अधिकारी यांच्या विरोधात 39, 39/1 अन्वये प्रकरणाची चौकशी विस्तार अधिकाऱ्यांमार्फत सुरू असताना, विद्यमान सरपंच यांच्या पत्नीने चौकशीत हस्तक्षेप करत उपसरपंचांना शिवीगाळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना लोकशाही प्रक्रियेसाठी अत्यंत चिंताजनक आहे. विस्तार अधिकारी हे शासकीय कामकाजाचा भाग म्हणून चौकशी करत असताना, त्यात बाहेरील व्यक्तीने, विशेषतः सरपंचांच्या पत्नीने हस्तक्षेप करणं हे कायद्याचं उल्लंघन आहे. शिवाय उपसरपंचांना शिवीगाळ करणं हे एक गंभीर गुन्हा असून, यामुळे आता ग्रामपंचायतीमधील कामकाजावरती आणि एकंदरीतच प्रशासकीय सुव्यवस्थेवरती नकारात्मक परिणाम होत असल्याचं दिसून आलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की, उपसरपंच स्वप्नील कोठावळे यांनी 10 फेब्रुवारी 2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी, रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्याकडे आमदार निधीचा अपहार केल्याप्रकरणी 39, 39/1 अन्वये अर्ज केला होता आणि त्या अनुषंगाने ग्रामपंचायत कार्यालयात विस्तार अधिकारी चौकशीसाठी आले असताना सरपंच यांच्या यजमानांनी कोणतीही परवानगी न घेता कार्यालयात येऊन चौकशीमध्ये हस्तक्षेप केला आणि ही बाब उपसरपंच यांनी विस्तार अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. परंतु विस्तार अधिकारी राजकीय दबावामुळे तसंच ग्रामविकास अधिकारी हे त्यांचे कर्मचारी असल्याने त्यांना वाचवण्यासाठी त्यांनी चुकीचा एकतर्फी अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर केला. आणि याबाबत माहिती देताना उपसरपंच स्वप्नील कोठावळे यांनी सांगितलं, बोरी ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामपंचायत कार्यालय ते हनुमान मंदिर सभामंडप हे आमदार निधीतील मंजूर कामाचा ठराव मीटिंगमध्ये न घेता परस्पर बांधकाम खात्याला देण्यात आला होता आणि या ठरावात मासिक सभेमध्ये गैरहजर असणाऱ्या सदस्यांचं नाव अनुमोदक म्हणून टाकण्यात आलं होतं. तर ही बाब उपसरपंच यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी याबाबत मीटिंगमध्ये विचारणा केली आणि त्यांनी माहितीच्या अधिकारात मागितलेल्या कागदपत्रांमध्ये सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी संगनमताने कागदपत्र बदलली असल्याचं या ठिकाणी दिसून आलं आहे.